झाली का रे गाडी धुवायची? इतका वेळ लावतो का गाडी धुवायला? कसं तुला दुकान टाका दुकान कसं तुला दुकान टाकून द्यायचं र कृष्णा?
मोठी. हा.
तुला दुकान टाकून देऊ का गाडी धुवायचा?
नाही.
का र? देतो केला का? तुला भारी गाडी धुतो या. आता किती पुसून घेतली बरं? एवढ्या गाडी पुसून घेतली, किती रुपये द्यायचं?
500.
500 रुपये द्यायचं का? लय माग घेता राव तुम्ही. 500 रुपये असतं का कुठं? 250 रुपये घेतात का? परवडत नाही आम्हाला, परवडत नाही. 500 रुपयामध्ये आमच्या दोन गाड्या पुसून द्यायच्या. कृष्णा, अरे काय म्हणतोय मी, आंघोळ केली का सकाळी? नाही केली? नाही ना केली? नाही केली ना तू? अरे रताळ्या, स्वतः आंघोळ केली ना आणि गाडी पुसायला लागला वर. हा, तू गाडी पुसतोय का खराब करतोय? ह्याच्या पाय देऊ नको आप्पा, मागात पडल, 2-4 हजाराला लागन तंबू.
नाही.
काय नाही होय. तो तो काय?
मोठे.
हा.
चिमुका.
चिमुकाटा. कृष्णा, कृष्णा, गाडीचं नाव काय?
पोपडी. किया.
ह्या नाही, इकडे इकडे बघ, तुझं हे नको दाखवू बंपर, इकडे बघ. गाडीचं नाव काय?
किया.
किया कुठली?
शोरूम घेतलेली.
शोरूम मधनं नाही घेतली, जुनी गाडी घेतली.
नाही.
जुनी घेतली.
जुनी नाही.
मग काय नवी?
यातनं गाडी घेतली होती तेव्हा.
कुठून कुठून आणली गाडी?
आपल्याकडे होती तेव्हा.
कुठून आणली गाडी?
ही.
हा, अरे ते तीन तीन वेळाला का तुझा बंपर दाखवतो या? हा, इकडं इकडं बघ, कुठून आणली गाडी?
शोरूम मधनं.
ही गाडी तुझी नाही.
मी मोठं झाले बघा, माझीच गाडी मग तुम्ही.
यो मोठं झालं तुझीच वय? मी देणारच नाही.
मग तुम्ही माग बसायचंय.
मग तू कुठं बसणार?
मी पुढे.
पुढं बसून काय करणार?
गाडी चालणार.
तुझं पाय पुरतच नाही तर.
आता पुरलंच नाही.
पण पुरतच नाहीत की तुझं पाय लागा. होय, तू कशी चालवणार गाडी कृष्णा?
पालाच पडतोय.
पालाच पडतोय. तू गाडी कस काय चालवणार रे मग?
काचा पुसतो आता.
काचा पुसतो का तू? काय पुसू नको, तुझीच अंगाची घाण लागते सगळी गाडीला. हा, बाटली बिटली घेतली का तू पुसायला? कृष्णा हो, उतर उतर, 3 तास झाला गाडीवर बसलाय, उतर. या बघ, टायर पुस आता, टायर पुस. काय आता हिकायला राहिलं का?
नाही.
मग तुला कसं काय लहर आली गाडी पुसायची? तुला कोणी सांगितलं गाडी पुसायला?
मी तुम्हाला सांगितलं.
हे बघ, गाडी पुसल्यावर काय होतं?
किती?
मग आई बापाची पण सेवा करत जा की, आई बापाचं पाय हात पाय चोळत जा की जरा. माझं तोडावतो का नाही हात पाय?
तुला तोंड.
कधी तोडवतो? हा, तू एवढा हुशार आहे ना, मग अभ्यास का करत नाही? अभ्यास करतो का कृष्णा? तू एवढा हुशार आहे ना, अभ्यास करतो का मग?
काच काय खाली घेतले त्यांनी.
मग तू एवढा हुशार आहे, अभ्यास करतो का सांग? करतो का? करतो का? अभ्यास नाही केल्यावर असाच तुला एखादं शोरूम काढून देणार गाड्या पुसायला.
नाही.
मग अशाच गाड्या पुसत बस. तुला 1 2 3 येतं का?
पाणी पाहिजे आता.
पाणी कशाला? 1 2 3 येतं का तुला कृष्णा? हो.
अं,
1 2 3 म्हणायला येतं का? हम्म? येतं का?
हं?
ABCD येते का? लका लका ला तू लका हे गाडी पुसायच्याच कामाचं आहे लका. हम्म? तुला कामाला लाव का गाडी पुसायला?
नको.
लावतो की. लाव का गाडी पुसायला कामाला लाव का?
हं.
बासकी किती पुसतो का? चल शूटिंगला जायचंय. शूटिंग करतो. तुला काय आवडतं? खेळायला आवडतं का शूटिंग करायला, ऍक्टिंग करायला? शूटिंग करायला का ऍक्टिंग करायला?
शूटिंग.
ऍक्टिंग करायला नाही आवडत होय? ऍक्टिंग करायला नाही आवडत? ऍक्टिंग करायला नाही का आवडत?
ना.
नाही शूटिंग करायला आवडतं का?
हं.
लाईट धरायला आवडतं, कॅमेरा चालवायला?
ते.
गाडी चालवायला आवडतं, गाडीत बसायला आवडतं?
गाडी बसाय.
गाडी चालवायला नाही आवडत?
आवडली.
मग कधी चालवायचं गाडी? कधी चालवणार गाडी? कधी चालवणार गाडी?
गाडी संध्याकाळी.
संध्याकाळी ऊसात घालणार का संध्याकाळी गाडी मग?
ना.
मग कुठं कुठं कुठं?
जिंतीकडे नाही.
जिंतीकडं बारामतीला कधी नेणार?
मला म्हटलं संध्याकाळी.
संध्याकाळी नेणार का? कोणा कोणाला गाडीत बसवायचं? दाजाला बसवायचं का? मम्मीला? पिऊला पिऊला बसवायचं का? पिऊला बसवायचं का? पप्पाला बसवायचं का गाडीत?
हा, बसा बसा.
पप्पाला? कितवा घेर टाकणार?
पाचवा.
पाचवा? ती घेर नाही की पण आपल्या गाडीला का?
हाय ना.
कुठे?
बघा तुम्ही.
कुठं बघू?
तिथनं बघा.
तिथून बघू वय.
पाच नाच.
किती घेर आहेत गाडीला?
बघा तुम्ही.
किती घेर आहे गाडीला?
बघा.
क्लच आहे का?
बघा ना.
कुठं घेर? घेरच नाही तर हो.
मी बघत आहे.
अरे गाडीला घेरच नाही तर.
ठीक आहे मग.
कुठं?
ठीक आहे.
ती घेर नाहीत बाळा, ती मोड आहे तर.
ती ती थांबायचंय.
ती आकडं कुठून बदलत्यात?
आकला.
हा.
शिकना.
तिथून वय. मग तीच घेर आहे तर, आहे का नाही?
ती नाही. तिथनं तिथनं फर्स्ट
तसा का करतो रे सापावणे?
कुठली ब्रेक कुठला त्यातला?
हिथनं पाचते, हिथनं थांबायचंय.
कुठलं थांबायचं या?
ही थांबायचं, ही पाचते.
लकाच ही रेस आणि ही थांबायचं आणि हे ही ही काय या?
ही माग घ्यायचं आणि पुलं पुलं जाते मग पुलं पुलं गेलं.
हा. बर पुढं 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 जायचं कुठं यायचं? इथं यायचं का इथं यायचं? पुढं पुढं जायला.
इथं.
पुढं जायला तिथे यायचं का? मागं जायला कुठं यायचं? मागं जायला कुठलं?
ती. ही.
मागं जायला कुठलं?
ही.
ही. आणि पार्किंग करायला?
पार्किंग करायला ही.
होय.
हा.
लका कळतं की. ह्याला काय म्हणतात?
हा.
ह्याला काय म्हणतात?
ह्याला Hand brake.
हा. Hand brake.
हा.
आणि ह्याला काय म्हणतात?
कशाला?
ह्याला?
Seat belt.
Seat belt. लका सगळंच माहिती लका तुला. करशील कार्यक्रम मी नसल्या एखाद दिवशी बाबा. तुझं पाय बी पुरत नाही म्हणून ठीक आहे या. हे पाय बी पुरायला लागल्यावर ह्या आणि गाडी घेऊन जाईन बिन बाबा. काय ग पिवड्या जिंती, पहिले तुला गाडी चालवा यायला लागल्या कुठं येणार पहिल्यांदा?
इकडं.
इकडंच येणार वय. इकडं काय या गटुड आहे काय? कृष्णा, तुला काय आवडतं?
कॅमेरा.
कॅमेरा आवडतोय.
गाडी, कॅमेरा.
गाडी, कॅमेरा. शाळा नाही का आवडत?
नाही.
इच्छा गावा शाळेत जायला आवडत? तुला उचलून हाणला पाहिजेत ना शाळेत जायला नाही आवडत म्हणल्यावर ते. हा, शाळा शिकायला आवडतं का?
ना.
हा, खेळायला
आ.
आवडतं?
हा.
शाळेत कोण आवडतं का?
ना.
पोरी शेजारी बसतो का?
ना.
नाही बसत होय. शिवानी कोण आहे? आ, तू तुझ्या वह्या कोणाला देतो? पोरींला देतो का वह्या?
इथनं पुसायला.
दाजा दाजा नाव सांगते तुझं, पोरीला वह्या देतो.
हे झालं.
हा? होय कृष्णा, बास आहे वरती नको आहे बाबा तिथे नंबर नको, ते लय झाला आता.
इथलं पुसायचं.
थांब, तुला गाड्या ह्याला तर जा गावात सोडून या गाड्या पुसायला.
नाही.
ए जा बाबा.
नाही.
ए, जा जा, याला गॅरेज वाल्यापाशी सोडून ये रे. पिवडे चल ग आपलं शूटिंग कराय. आव अंग टाकून दिलं वय. चला.
आला पाहिला.
चला.